नमस्कार, मी मी उमेश आंबटकर, सरपंच, ग्रामपंचायत रायपूर. आपणा सर्वांना माहिती आहे, येणाऱ्या वीस तारखेला निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आदरणीय आमचे नेते समीर भाऊ निवडणुकीला उभे आहे. मित्रांनो, वीस महिन्याआधी मी या गावाचा सरपंच झालो आणि या वीस महिन्यामधल्या काळामध्ये माझ्याकडे सर्वात मोठी अडचण की माझ्याकडे बहुमत नाही आहे. त्यानंतरसुद्धा आम्ही गेल्या वीस महिन्यामध्ये, वीस महिने म्हणता येणार नाही, कारण या वीस महिन्यामध्ये पहिले तीन महिने लोकसभेच्या आचारसंहितेचे गेले, कारण सहा फेजमध्ये इलेक्शन झाले होते. त्याच्यानंतर आता जवळजवळ दीड महिना हा जातो आहे, म्हणजे या वीस महिन्यामध्ये माझे पाच महिने फक्त आचारसंहितेमध्ये गेले. तर उरलेल्या पंधरा महिन्यामध्ये ही गावामध्ये जी काही आपल्या सर्वांना कामं दिसत आहे, मटन मार्केट झालं, मच्छी मार्केट झालं, चिकन मार्केट झालं, गावातील गट्टू झालं, गावातील रस्ते झाले, पाण्याच्या टाक्या झाल्या, जे काय आम्ही करता येईल बेस्ट ऑफ the best ते गेल्या पंधरा महिन्यामध्ये केलेलं आहे. या पंधरा महिन्यामध्ये आम्ही जवळजवळ साडेतीन करोड रुपयाची कामं या गावामध्ये आणली आहे. गावातला रस्ता तिवस्करवाडीचा डीमार्टला जोडलेला आहे. आता तिवस्करवाडीची जी लोकं आहेत, तिवस्करवाडी आणि वॉर्ड नंबर दोनची एकची जी लोकं आहेत त्यांना जाण्याकरता तिकडल्या तिकडे सरळ डीमार्टला जाता येतं. अशी परिस्थिती आता या रायपूरची होते आहे. त्यामुळं माझं आपणा सर्वांना आव्हान आहे की हे सगळं मी एवढ्याच पुढे करू शकलो कारण समीर भाऊ माझ्या पाठीशी उभे होते. बिना बॉडीचा सरपंच असलेला माणूस जर कामं करू शकतोय तर त्यांच्याकडे आमदार होता म्हणून म्हणून आपणा सर्वांना परत विनंती आहे, जर का या रायपूर गावाचा विकास साधून घ्यायचा आहे म्हणजे आपला सर्व जनतेंना आपला स्वार्थ साधून घ्यायचा आहे, गावाकरता आपण स्वार्थी झालो पाहिजे. कोण कोणत्या पक्षाचा आहे, कोणाशी माझे काय संबंध आहे हे न बघता माझं पहिलं प्रेम माझ्या गावावर या नात्याने गावातील सर्व नागरिकांना माझी विनंती राहील की त्यांनी गावाकरता का होईना आदरणीय समीर भाऊंना मतदान करून समीर भाऊंना प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे. कारण आणि तसंच माझं हिंगणा विधानसभेच्या सर्व लोकांना विनंती राहील की हा विकास पुरुष ज्यांनी इतका विकास केला आहे, जवळजवळ सात ते आठ हजार करोड रुपयाचे कामं या मतदारसंघात झाली गेल्या दहा वर्षात, तर अशा माणसाला निवडून द्यायचं नाही तर कोणाला? असा माणूस तर या महाराष्ट्रात जवळजवळ इतके आमदार आहे, त्यामध्ये सर्वात जास्त काम करणारा माणूस जर आपण नाही निवडून देऊ शकत तर मग कसं कोणाला निवडून द्यायचं? त्यामुळं संपूर्ण जनतेला माझं आव्हान राहील की आदरणीय समीर भाऊंना येणाऱ्या वीस तारखेला त्यांची कमळाची चार नंबरची बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.